एकोणीसशे त्रेसष्ट साली ए मेरे वतन के लोगो कवी प्रदीप यांनी लिहिलेलं आणि सी रामचंद्र यांनी संगीतबद्ध केलेलं गीत लताजींनी भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या उपस्थितीत गायलं होतं. त्यावेळी देशाच्या वीर जवानांना श्रद्धांजली वाहताना पंडित जवाहरलाल नेहरू यांना अश्रू अनावर झाले होते. हे गीत अजरामर ठरलं. लता दीदी यांची कारकीर्द पार्श्वसंगीतापासून सुरू झाली. एकोणीसशे बेचाळीस साली त्यांनी मंगळागौरी या चित्रपटासाठी गायन केलं. एकोणीसशे सेहेचाळीस साली वसंत जवळेकर यांच्या आपकी सेवा में चित्रपटामध्ये त्यांनी पा लागू कर जोगी हे गाणं गायलं होतं. लताजींच्या गोड मधुर आवाजामुळं हिंदी चित्रपटसृष्टीतील अनेक दिग्गज संगीत दिग्दर्शकांसोबत त्यांना काम करण्याची संधी मिळाली. एकोणीसशे अठ्ठावन्न साली मधुमती या चित्रपटातलं आजा रे परदेसी या गीतासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका हा पुरस्कार मिळाला. इथूनच त्यांच्या कारकिर्दीला वेगळं वळण मिळालं. लता दीदींनी एकोणीसाव्या आणि विसाव्या शतकात संगीत क्षेत्राला वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. त्यांनी तीस हजारपेक्षा अधिक गाणी गायली आहेत आणि सत्तावीस भाषांमध्ये गायन करण्याचा विक्रम नोंदवला आहे. एकोणीसशे एकोणनव्वद साली भारताच्या चित्रपटसृष्टीतील सर्वोच्च दादासाहेब फाळके पुरस्कारानं त्यांना गौरवण्यात आलं. दोन हजार एक साली भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. जगभरातल्या कोट्यवधी संगीतप्रेमींच्या कानांना तृप्त करणारे अलौकिक स्वर आज हरपले. लता दीदी यांच्या आवाजाच्या परिसस्पर्शानं अजरामर झालेल्या गीतांच्या माध्यमातून हा स्वर आता अनंत काळ आपल्या मनामध्ये गुंजन करत राहील. स्वरसम्राज्ञी लता मंगेशकर यांना लेट्सअपकडून भावपूर्ण श्रद्धांजली.